ए बघ रे रित्या, अमान अमान पठान क्या देख रहा, Aman Pathan in the house.
हा.
ए देखो.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Ritesh Pawar घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग. आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी पहाटे सात वाजता. आपण चाललो आहे जिमला. जिमची तयारी झालेली आहे पद्धतशीरमध्ये. सकाळी थंडी पण खूप आहे आज. तर जाऊया जिममध्ये आणि भेटूया वापस आल्यावर. बाय बाय बाय. थंडी खूप आहे बाई सकाळी. पुरा गाडीवर जाता जाता जाम थंडी लागते, पुरे हातपाय आखडून जातात. हो. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपली तयारी झालेली आहे. जिमून आपण परत आलो. आता कॉलेजची तयारी सुरू आहे. इकडे आम्हाला त्यांची तयारी सुरू आहे तशीच. तर सूरज दादा आणि महादेवांना नमस्कार करून आजच्या दिवसाची सुरुवात करू. Bye bye. <laughs> काय करायला बे असं?
मग काय करायला? काय चाललं?
हां, ब्लॉग बनवायला बे.
ब्लॉग बनवायला का?
हां,
जरुरी आहे बेटा. का म्हणते माहित नाही.
Tongue cleaner, stainless steel tongue cleaner.
नाही नाही नाही, मराठीत सांग.
हां, जीव निर्लेखन,
मराठीत सांग. अं, जीभ घासणे, जीभ घासणे काय बाबा माहित नाही.
जिव्हा निर्लेखन. अबे दात घासणी मग. अबे जिव्हा निर्लेखन आहे ना बे ते.
अरे दात घासणी, दादाला घासत नाही ना.
अबे जिव्हा निर्लेखन आहे ना बे ते.
हा, जीवाने कसं म्हणलं आपला गावठी भाषेत विचार.
हा, मग गावठी भाषेत जीभ साफ करायची मशीन.
तेच हो. मी म्हणलो तेच हो.
हा, ते जण यू. मित्रांनो, welcome back. आम्ही आलो कॉलेजमधून पद्धतशीरमध्ये आणि आमच्या रूमवर आलेला Yash Pangal.
Pangal.
Yash Pangal in the house. हॉस्टेलमध्ये माझा रूममेट होता. आम्ही दीड वर्ष सोबत राहिलो.
एक नंबरचा मात्र सुद्धा चमडी चमडी साला.
भोसडीचे. मग कसं वाटतंय तुला?
एक नंबर भाई रूम, भाईची रूम बघ, एकदम स्वच्छ रूम आहे भाईची.
भांडे घासून दे ना बे.
भांडे आमच्या रूमवर तू घास पहिले.
भांडे घासायचे आहे भाई, भांडे घासायची बारी माझी आहे आज. जास्त काय? अबे दादा कुछ नहीं दिख रहा.
ए बघ रे रित्या, अमान अमान पठान क्या देख रहा, Aman Pathan in the house.
हाँ, O ji mirror.
बनव ना बे जय, चहा बनव ना.
ए जय श्रावण पाहुण्याला.
बनव, चहा बनव.
ए
पाहुणाला कॉफी बनव, चल.
कॉफी आणायला लागेल ना.
ते दहा पॅकेट संपले.
मग चाललं रोजच प्यायलो सकाळ संध्याकाळ.
ए भोसडीच्या पाहुणे आले, पाहुण्याला चहा बनव चल.
हे घे तू लक्ष्मीनारायण काय
कॉफी कॉफी
आहे तर चहा फेकू नको.
नाही रे, खावत नसते.
काय गधीची गांड खात. भांडे घासतो पांगल ये पर भांडे घासू लाग मला.
पागल आहे कोणतरी जायचं आहे भाई.
पांगलला पांगल जाऊन आलं बे, आता पांगल तर झाला आता. चला मित्रांनो, भांडे घासूयात. Morning all, day two of the vlog, same vlog day टूला continue करतात. सकाळचे वाजलेत सात आणि आपण जातो जिमसाठी. Gym is important. रोज रोज रोज. आजची तारीख आहे तेरा. उद्या परवा दोन दिवस सुट्टी राहणार. चौदा मकर संक्रांत आणि पंधरा इलेक्शन महानगरपालिका. भेटूया जिममध्ये डायरेक्ट. ही आपली गाडी.
क्लीन रहते सब.
हम्म सर्वेश बॉडी.
रॉनी कोलमन या मादर बच्ची गई बाप क्या ये दिख रहे स्ट्रैशल दिख रहे थे पीठ के. और कुछ नहीं.
बापरे बाप.
बटरफ्लाई बैक दिख रही बोल, बनियान दिख रही बोल.
Good morning. जिमवरून वापसी झालेली आहे भाई. वापसी, जिम वापसी.
लवकरच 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 काहीतरी नवीन अपडेट देऊ आपण जिमची. सध्यापुरतं आपण तिकडेच राहू.
<laughs> पठान, कैसा लग रहा है आपको सुबह सुबह नौ बजे उठ के?
अच्छा लग रहा है.
हाँ? दो हफ्ते में एक बार उठ रहे हो आप सुबह.
कैसा है, अभी तक के हफ्ते में पहली बार मैं लगातार दो बार गया हूँ कॉलेज में. ये हफ्ता भी दो बार जा रहा हूँ.
हाँ हाँ
देखते हैं कितना दिन तक की अपनी स्ट्रीक चलती है.
हाँ,
मुश्किल है क्योंकि कॉलेज अच्छा नहीं है.
कॉलेज अच्छा है, हम अच्छे नहीं.
नहीं, हम अच्छे कॉलेज से हम अच्छे कॉलेज से, हमको इतना भरोसा है कॉलेज में.
हम अच्छे कॉलेज अच्छे नहीं है क्या? अच्छा, कॉलेज तो अच्छा है ही नहीं भाई.
देखते हैं, अभी इच्छा हुई तो आज भी नहीं जा सकता हूँ.
चल रे, आज कल परसों छुट्टी है ना बे?
अगर उठा तो. हाँ, कल छुट्टी नहीं रहती ना?
कल परसों छुट्टी है ना? कल मकर संक्रांति छुट्टी रहती ना?
अबे नहीं रहती. पिछले पिछले बार गए थे ना अपन, याद है क्या? पतंग उड़ाए थे कॉलेज में.
अबे छुट्टी थी पिछले बार.
अब आप कहाँ लेक्चर होने के बाद गए थे ना पतंग उड़ाने ग्राउंड पे, भूल गया क्या?
नहीं रे.
लेक्चर हुए थे ना, पता उसको.
हो,
लेक्चर हुए थे ना वो दिन सुबह.
लाल कैलेंडर पे छुट्टी रहती ना बे?
कैलेंडर पे रहती ना लेकिन.
अबे पिछली बार छुट्टी नहीं दिए थे, वो गलती हो गई थी. लेटर पे यही नहीं निकाला था.
जी हाँ.
जी हाँ, नोटिस.
कौन, कॉलेज वाले?
हाँ, वो कोई तो बोला.